सर्व माझे उमेदवार 35 उमेदवार आहेत आणि pranita bhalake त्यांना सगळ्यांनी साथ द्यायची आहे. आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा एकच नारा आहे, धूळमुक्त पंढरी, गुंडागर्दी ही बंद करायची आहे, तुमची मोनोपॉली बंद पाडायची आहे. ह्याच्यासाठी आपण एकत्र आलेलो आहे. आणि ह्याच्यात विशेष म्हणजे आम्ही दिलीप नाना, दिलीप धोत्रे असतील, अनिल सावंत असतील, भगीरथ दादा असतील, गणेश पाटील असेल आणि आम्ही चौघं पाच जण एकत्र आहोत. यांची मूठ बांधल्याशिवाय यांना आम्ही सोडणार नाही. मी काय आहे, मी पडद्यामागचा एक कार्यकर्ता आहे. कुणाला कधी उचलून न्यायचं ही ताकद माझ्याकडे आहे, हेच माझा नारा आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, एखाद्या वेळेस तुम्हाला फितवलं जाईल, आमिष दिलं जाईल, क्रॉस वोटिंग करायला होतील, त्या ह्याच्या बळी पडू नका. मी उपनगर ही मी क्रॉफ्टमध्ये घेतो, ह्याच्यात घेतो, ही काय क्रॉफ्टची खिरापत नाही. ही सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. उगं फुकट आश्वासन देऊन तुमची दिशाभूल करतील, तुम्हाला फेतवतील, आपल्या चौघा पाच जणांची फूट पाडण्याचा हे प्रयत्न करतील. की मुख याला म्हणायचं, याला बळी पडू नका, आमिषाला बळी पडू नका. आणि एक मतानं एक दिलानं आत्ताच सांगतो, pranita bhalake जास्तीत जास्त 15,000 मतानं निवडून आलेले आहे. हा सर्व उमेदवार माझ्या हिशोबानं हजार हजार मतानं निवडून येतील ही खात्री बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.